आम्हाला दहीहंडी नकोय, आम्हाला सेलिब्रिटी नकोय, पण आम्हाला न्याय द्या, न्याय द्या. तुम्ही या वेळेला जर तुम्ही राजकारणी लोक इथे येऊ शकत नाही तर तुमचा काय फायदा? तुम्ही आम्हाला लाडकी बहीण म्हणता, मग लाडक्या बहिणीच्या मुलीला न्याय द्यायला कुठे तुम्ही? लाडक्या बहिणीच्या मुलीला आधी न्याय द्या. आम्हाला पैसा नकोय तुमचा. तुमच्या 1,500 काय होणार नाही. आमच्या लेकरांना तुम्ही न्याय द्या. आम्ही या प्रशासनाच्या भरोशावर आमचे लेकरं सोडतो आणि काम करतो बाहेर जाऊन. आणि जर आमचे लेकरं सुरक्षित नसेल तर आम्ही काम तरी कशासाठी करू? आम्हाला नकोय तुमची लाडकी बहीण योजना नकोय. आम्हाला न्याय द्या. आमच्या मुलांना सुरक्षित ठेवा, आमच्या मुलींना सुरक्षित ठेवा. नाहीतर आम्हाला आमच्या मुलींना घराच्या बाहेर काढताना एक क्षण विचार करावा लागेल की बाबा, माझी मुलगी सुरक्षित आहे का, तिला बाहेर पाठवू का? रोज आम्ही मुलांना शिकवतो good touch, bad touch, good touch, bad touch, पण आमच्या मुलांना शिकून उपयोग काय? समोरच्या नराधमाला कळत नाही गुड टच, बॅड टच काय असतो. लहान लेकरं काय असतात त्या नराधमाला कळत नाहीये. मग आम्ही आमच्या मुलांना शिकून उपयोग काय? तुम्ही आज मी सर्व जगातल्या सर्व स्त्रियांना सांगेल, तुम्ही मुलींना शिकू नका गुड टच, बॅड टच. आधी तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा. मुलांना कळलं पाहिजे की समोरच्या लेडीची इज्जत करावी, मुलींची इज्जत करावी, तेव्हा या समाजात सुधरेल. मुलींना शिकवायची गरज नाही. आज मी एक शिक्षिका आहे, शाळेत मुलींना शिकवते, पण नाही, मुलींना शिकवायची गरज नाही. आज मुलांना शिकायची गरज आहे की समोरच्या मुलीची इज्जत कशी करायची आणि तिची संरक्षण करणं पण शिकवायचंय. प्रत्येक आईला आज मी सांगेल की तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, मुलीची इज्जत करा, मुलीचं संरक्षण करा. समोरची मुलगी, प्रत्येक मुलगी आपली बहीण आहे, आपली आई आहे. तिचं संरक्षण करण्यासाठी वेळोवेळी उभे राहा. मला एवढंच सांगायचंय.
यांना माफ केल्या जाणार नाही. ट्रॅक गतीने हा केस चालेल, त्यांना सगळं काही त्याच्यावर त्यांना सजा मिळेल, परंतु समाजामध्ये असे समाजामध्ये असलेले जे काही घटक आहेत, जे समाजाच्या चांगल्या वातावरणाला खराब करतायत, त्यांना माफी नाही म्हणजे नाही. ही भूमिका या सरकारची तर आहेच आहे, परंतु सर्वसामान्याचा जो आज जन आक्रोश आपण त्या स्टेशनवर पाहतोय, मला वाटतं हीच एकता ही या महाराष्ट्राची आहे, हीच तुमची ताकद आहे. आणि शक्य जर तुमच्या हातात जर तो आरोपी भेटला ना तर ठेचा त्याला, काय होईल ते होईल. कोणी म्हणतील की कायदा सोडून बोलतायत, हो बोलतोय. आम्हाला या अशा घटना या महाराष्ट्रात नको आहेत. अशा घटनेला आम्ही कधीच पाठिंबा देणार नाही किंवा अशा घटने जो करेल त्याला आम्ही सोडणार नाही. ही आमची स्पष्ट भूमिका आहे. चीड येते सर्वसामान्य माणसाला याच्याबद्दलची जी काही आक्रोश आहे ना, तो आता व्यक्त झाला पाहिजे. आणि म्हणून यासाठी कायदा हातात घेतलं तरी गैर नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
सरकार पातळीवर काय कारवाई केली जाते?
सरकार सरकारचं काम करेल.